चला आज आपण बनवले गाजरचा हलवा एकदम परफेक्ट असा. चला रेसिपीला सुरुवात करू. झटपट दाखवते तुम्हाला रेसिपी. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथे आपण 4 गाजर घेतलेत आणि छानपैकी त्याच्यावर जे साल्ट असतं ना ते काढून घेतले, कारण ते कचकच लागतं ना. आणि आधी धुवून घ्यायचे, मग की त्याच्यावरचे साल्ट काढून घ्यायचे. तर छानपैकी असे मी याचं साल्ट काढून घेतले. आता चला आपण एका टोपामध्ये ना तूप टाकायचे. 3 ते 4 चम्मच तूप टाकले मी, आणि तूप थोडंसं जास्त टाकलं तरी काय हरकत नाही, टेस्ट छान येतो. तूप थोडं गरम झालं की आपण याच्यात थोडीशी इलायची कुटून टाकूया. थोडं छानपैकी तूप गरम झाल्यानंतर आपण जे गाजर किसलेत ना ते आपल्याला टाकायचे. तर आणि गाजर याच्यात आपल्याला तुपामध्येच आपल्याला 3 ते 4 मिनटं छानपैकी असे फ्राय करून घ्यायचे. अशात काहीच नाही टाकायचं आपल्याला, पहिलं तुपावरच आपण छानपैकी असं फ्राय करून घेऊया. हे बघा मस्त असं तुपावरच फ्राय करायचं आपल्याला याच्यात. आता याला आपण मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे याला पाणी सुटेल आणि गाजरच याच्यामध्ये पूर्णपणे असं सॉफ्ट होईल. तर गाजर पटकन असा याचा हलवा तयार होतो. 5 मिनटं झालेत बघा, गाजर बऱ्यापैकी सॉफ्ट पडले. हे पहा मस्त असं सॉफ्ट झालं आपलं गाजर. आता याच्यामध्ये आपण दूध टाकूया. तर दूध मी इथं मावा खोया का नाही टाकला, मी इथं फुल फॅट क्रीमचं दूध घेतले आणि मलाई पण आहे त्याच्यामध्ये भरपूर, तर मी नाही टाकत आहे मावा खोया काहीच असं. याच्यामध्येच एकदम भारी लागतो गाजरचा हलवा, साधा सिंपल. तर मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला दुधामध्ये 10 ते 15 मिनटं स्लो गॅसवर हे शिजून द्यायचं आहे अजून. तर आपण स्लो गॅसवर याला झाकून ठेवूया 10 ते 15 मिनटासाठी. हे पहा 10-15 मिनटं झालेत बघा, मस्त असं दूध पण आटत आले आणि आपलं गाजर पूर्णपणे शिजलेत. हे पहा बऱ्यापैकी आपले गाजर शिजले. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता. हे पहा मिक्स करून घ्यायचे. थोडेसे ड्रायफ्रूट्स होते माझ्याकडे, काजू आणि बदाम, ते मी टाकले त्याच्यामध्ये. आता आपल्याला याच्यावर झाकण मांडायचं नाही, असंच आपल्याला 3 ते 4 मिनटं ना शिजून द्यायचं, कारण आपलं हलवा तयारच झालेला आहे. फक्त याच्यातलं पूर्णपणे आपल्याला हे दूध हे दिसते ना, हे पूर्ण आटवायचं आहे 4 ते 5 मिनटासाठी. हे पहा 4-5 मिनटं झालेत बघा, आपला हलवा एकदम असा परफेक्ट असा तयार झाला आहे. तर तयार आहे आपला हलवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.